हवं अं, मी काय म्हणतो, अं, फुटाणे गिटाणे आणा नाही लागत काय? हा फुटाणे लाया गिया, हा आता लागले असेल ना दुकानं तर जा ना घेऊन या फुटाणे लाया गिया, काय काय लागते अजून तर.
राज्यात पुन्हा पावसाची झडी, दोन तीन दिवस झडीचे वातावरण.
काय हाय, मी याच्या संग बोलून राहिली ना, हे पेपरच वाचून राहिले. हा माझ्या बोलण्यावर तर लक्षच नाही यायचं. हा एवढ्या वेळची गाव गाव सांगून राहिली तर हा पेपर वाचून राहिले मस्त.
काही भागातील धरणे तुडुंब भरली.
अहो ऐकून राहिले का फेकू आता तुमचा पेपर? हा एवढ्या वेळची सांगून राहिले तर ऐकूच नाही येऊन राहिलं तुम्हाला तर.
काय होय व शांते, सकाळी सकाळी कटकट लावली त्या. हा आता काय पेपरही वाचून नाही देत काय सुखानं? हा मस्त पेपर आला, पेपर वाचून आलो तर त्याच्यातही हे इकडे पाहणं आणि तिकडे पाहणं, गोष्टी ऐकाणं. हा सकाळपासून त्या टेप रेकॉर्डर चालू होऊन जाते काय? हा ऐकू देणं, वा वाचू देणं पेपर शांततेनं.
अहो तर पेपर वाचायला पूर्ण टाइमच आहे, मी का पेपर वाचायला मना थोडी करून राहिली तुम्हाला. हा मी म्हणतो फुटाणे लाया घ्या आणा नाही लागत काय आज? जा थोडेसे दुकानात फुटाणे लाया घेऊन या. हा झालं, मग या ना, मग मस्त वाचत बसा पेपर.
मंगळवारीच तर आणले होतो फुटाणे. हा मंगळवारीच तर आणले होते फुटाणे. ते भातकं गितकं आणलं होतं ना, जलेबी चिवडा फुटाणे आणले होते दहा वीस रुपयाचे ना, मुरमुरे आणले होते दहा वीस रुपयाचे. संपले बी काय ते? हा आता अजून तुले वक्तात फुटाणे पाहिजे.
बाप्पा काय होईल रे बा ह्या माणसाचं, ह्या माणसाचं तर कॅलेंडरवर बी लक्ष नाही. हा काही सण आहे का काही आहे का काहीच नाही. हा ते मंगळवारचे बाजारातले फुटाणे सांगते. अव उद्या नागपंचमी आहे ना, हा नागपंचमी आहे उद्या, तर उद्या नागपंचमी आहे तर आपल्याला लाया फुटाणे घ्यायला लागते ना. हा तर तुम्हाला तेच म्हणून राहिले की बा लाया फुटाणे गिटाणे जे आहे ते घेऊन या. हा दुकानातून जा बाजारात, आज दुकानं लागले असन रस्त्यानं, आता जिकडे तिकडे दुकानात दुकान आहे फुटाण्याचे लायाचे. हा तर जा थोडेसे ना घेऊन या. हं? मस्त शेरकभर फुटाणे घेऊन या ना दहा वीस रुपयाचे लाया घेऊन या दोघापुरत्या. हा
हा तिची मायबीन पाहून घे. ह्या कामाकामात तर नागपंचमी भुलून गेलो मी. हा लक्षच नाही माझ्या नागपंचमी आहे बा म्हणून. हा मला वाटलं का बा अशीच मानत असन तू खायासाठी फुटाणे म्हणून. बरं बरं, अं, काय काय आणून पाहिजे मग तुला सांग मला तसं. हा काय काय पाहिजे या काय ना सांगून दे, नाही तर मग अजून पहिले फुटाणे लाया घेऊन येईन ना, मग अजून हे राहिलं आणि ते राहिलं, धमकन इचकन दिवसभर ते ताया मागच घुमा लागते त्या गाडीतलं पेट्रोल खर्च करत. एक काय ना सांगून दे तुले काय काय पाहिजे आता, तर एक काय ना आणून देतो तुले. मग सतरा खेपा काही मला तरात देऊ नको.
काहीच नाही आहे, फोन घ्या फुटाणे घेऊन या. हा फुटाणे आणि लाया घेऊन या आणि अजून दोन एक नारळ घेऊन या. हा आपल्याला आता घरी पूजा करा लागते, वावरातही पूजा करा लागते, ते एक नारळ आपल्याला घरी लागन आणि एक नारळ आपल्याला वावरात लागन, तसे दोन एक नारळ घेऊन या. आणि ते अजून बेलपाती घेऊन या ना. हा बेलपाती की लागन ना आपल्याला, आता शंकरजीची पूजा करा लागते ना आपल्याला. हा शंकरजीच्याच नागोबाची, तर बेलपाती पाहिजे ना आपल्याला, तर बेलपाती घेऊन या. हा बाकी काय मग थोडेसे मोह घेऊन ये जा लागन तर किराणा दुकानातून. हा आणि अर्धा लिटर दूध घेऊन ये जा, बस एवढंच आहे, बाकी तर काही नाही म्हणा. बाकी मग मंगळवारीच आणलं, मंगळवारी बाजारातूनच बाकी सगळं पूजापातीचं सामान घेऊन आली. बा फक्त आता एवढं आहे, नारळ आहे, फुटाणे आहे, लाया आहे आणि ते मोह आठवणी आणजा पण. हा पूजेसाठी किराणा दुकानात भेटते. हा म्हणा पूजेसाठी मोहाचे फुलं पाहिजे म्हणा, तर देते तो. एवढं सामान घेऊन येतो मी आता.
बरं बरं ठीक आहे. एक एक कप मस्त कडक चाय बनवून दे मला, चाय पितो आणि जातो लेकाले. आज लागलेच असन, आज रस्त्या रस्त्यानं प दुकानच आहे फुटाण्याचे, तर घेऊन येतो मग.
बनलाच आहे चहा, गरमच करा लागते. तुम्हाला चहासाठी दोन तीन डाव आवाज दिला तर तुम्ही तर होऊ नाही चू नाही केलं. हा त्या पेपरातच धसले होते, ठेवून दिला मग मी तशाच. थांबून जा, आणतो चहा गरम करून.
अन काय म्हणते ते सातू घेतो रवा गिवा ते ते नाही आणत काय दडदाड करून? हा सातू रवा हे न ते ते दडा लागते ना. काय सातू न रवा गिवा बनवते वाटते ना शिरा गिरा.
तर रवा तर मी मंगळवारीच आणला बाजारातून, रवा गिवा आणला शिऱ्यापुरता. आता फक्त ते सातूचं करा लागेल आता. हा आता ते डाळ भाजून घेतो आणि सोले आपले गहू भाजून घेतो, बस भाजले का मग घेऊन जातो चक्कीवर. आणि इथच्या इथून घेऊन येतो मी दळून, ते घेऊन येतो म्हणा. सातूचं पीठ मी सांगतो दळून, फक्त हे जेवढं तुम्हाला सांगितलं तेवढं घेऊन या तुम्ही बाजारातून फक्त.
पाहिजो ते पटापट भाजबूज करून घेऊन जाजो चक्कीवर. एक तर आज आता सणाचा दिवस आहे, तसं चक्कीवरच त्या सातू दडासाठी गर्दी असन. जाजो लवकर ना घेऊन येजो, नाही तर नंबरच नाही लागायचा होय. एक तर एवढ्या मोठ्या गावात एक चक्की आहे फक्त आपल्या गावात.
हा हा सांगून ठेवला आहे चक्कीवाल्याले, दळून देते तो, काही एवढी गर्दी नाही राहत.
बरं जाय आण चहा आण आणि जाऊ दे मग मला पटापट.
झाले का हो आलो का बाई तुम्ही? हा नागपंचमीची तयारी की झाली काय? हा बनवला सातू गीतो आणले काय दळून?
कुठं हो शांताबाई, भाजबूज करून ठेवलाय बिचारे. हा आता जातो म्हणतो, थोडेसे घरातले कामं होते तेवढे कामं संपले का जातो म्हटलं बा. म्हटलं चला थोडंसं यावं म्हटलं बा घुमून फिरून.
कुठे चालली हो शोभाबाई थैला वैला घेऊन बा? हा बाजारात चालली काय?
नाही हो शांताबाई, हे सातूचं वय, सातूचं दळण होय, दळून घेऊन येतो म्हणतो. हा आता गहू भाजभूज केले, डाळ वाळ भाजभूज केली आणि चला म्हटलं आता सातूचं दळण घेऊन या, आता गर्दी कमी राहते ह्या वेळेस चक्कीवर, तर ते सातूचंच दळण चालली होती बा. त्या दळलं शांताबाई, झालं काय ते कामं?
कुठं हो शोभाबाई, कामच तर व्हायचे आता. आता इकडून गेल्यावर दळतो म्हणतो सातूचं आणि घेऊन येतो सातूचं पीठ.
बरं चाल बा, येतो मग शांताबाई. तो चक्कीवाला बंद करून टाकन नाही तर चक्की. हा चक्की बंद होते त्याची एक वाजता, मग एक दोन घंटा बंदच राहते. आता उघडी आहे तर घेऊन येतो म्हणतो फटकन दडदाड करून. तू बरोबर पाय ना का भाऊ, हा तुझ्या खिसा बरोबर पाय बरं. तुला मी पाच रुपये दिले ना राजा, हा तुला पाच रुपये दिले म्या, तरी तू म्हणून राहिला राजा का दिलेच नाही म्हणून. हा पाय बरं, पाय खिसा पाय तू बरोबर. अबेले का बारीक बारीक गयाच्या, तुले सांगून राहिलो ना मी. हा त्या मला बेलपाती दिली ना, पाच रुपये वापसच नाही दिले. हा आता काय म्या घेतले असते त्यापासून तर तुला मागितले काय असते डबल. हा काय एवढा हे आहे मी पाच रुपये मागून तुला डबल डबल. हा त्या दिलेच नाही ना मले. तू त्या गिरायकामध्ये हेच होऊन गेला, भुलून गेला. त्याला असन कोणाला ना म्हणून मला मला दिले म्हणून. हा आठव तू बरोबर, मला दिलेच नाही त्या पैसे. पैसे दे मला पट्टकन जाऊ दे, लय काम आहे अजून, पूर्ण बाजार करा लागते मला. त्याचपाशी घनघन करत बसू काय, दे लवकर न जाऊ दे मला. अजून ते फुटाणे घ्यायच्या, लाया घ्यायच्या, आणि तिथं फुटाण्याच्या दुकानातच तेवढी गर्दी राहते. हा आणि त्याच्यात तू अजून हे करून राहिला. दे लवकर बाबा पट्टकन पाच रुपये दे ना, जाऊ दे मला. अरे राजा तुले सांगून राहिलो दादा, तुले मी दिले पाच रुपये, तुले भुलला असन, तुले लक्षात नाही, तू खिसेदा पाय तू हे. हत्तीची माय बहीण. हा सांगून राहिलो ह्या माणसाले, दे बरं तू, दे तू पट्टकन पाच रुपये दे, नाही तर देतो तयार आता एक.
काय झालं हिची झाबरूले? झाबरू कोण गरम होऊन राहिला बटा?
तू देतो का नाही देत आता सांग आता तू लवकर.
अरे दिले ना बा राजा तुले दिले ना म्या पहिलेच, पाहिन तू खिसात पाय एकदा.
काऊन का झाबरू? हा काऊन काय झालं? कायची बयस होय तुमची?
अगा शांताराम काका पाहून घे, याच्यापासून मी आता हा बेलपाती घेतली पाच रुपयाची. हा तर याला आता दहाची नोट दिली मी, ते ना पाच रुपये का कोण कोणी दुसऱ्या गिरायकाला देऊन दिली असेल आणि म्हणून राहिला का बा मला दिले पाच रुपये, मला दिले पाच रुपये. हा याला सांगून राहिलो का बा मला त्या पाच रुपये दिलेच नाही, ऐकूनच नाही राहिला ह्या. हा दिलेच म्हणते दिलेच म्हणते, खिसेच पाय म्हणते, खिसे तर खालीच आहे माय पूर्ण. हा मग याला सांगून राहिलो ऐकून नाही राहिला बटा.
हं, जाऊ दे न ते, काय पाच रुपयासाठी एवढं हे करून राहिला. हा जाऊ दे सोड, चाल चाल बरं चाल, आपल्याला फुटाणे गिटाणे घ्यायचे आहे, लय काही अजून बाजार आहे आपला, चाल काही पाच रुपयासाठी नांदी नको लागू.
अगं तसं नाही आहे शांताराम काका, पाय बरं ह्या माणूस हिची हा पाच रुपये मला दिली नाही ना उलटा माया संग मुजोऱ्या करून राहिला. मग तूच सांग बरं, मग राग नाही येणार का, बोलणार नाही का याले?
हं, जाऊ दे आता, तोही काय बिचारा आपल्यासारखाच गरीब माणूस आहे, इकडे तिकडे हिंडू फिरू त्यानं एवढ्या काट्यातून बेलपाती तोडली आणि इकून राहिला आता. जाऊ दे ना, काय बयसबाजी करतं, बोलला असन दिले असन एखाद्या दुसऱ्या गिरायकाले आणि सांगून राहिला तुले, जाऊ दे ना, बोलून गेला असन तो, जाऊ दे, काय पाच रुपयासाठी हे करतं. हा अन हो रे, तुला बेलपातीच पाहिजे होती तर आपल्या वावरात एवढं मोठं झाड तर आहे बेलपातीचं, तिथं काऊन नाही गेला तू बेलपाती आणाले? हा इकडे बाजारातून इकत नेऊन राहिला बेलपाती, तूही बराच शायना आहे. हा जे फुकट वस्तू भेटते ते बाजारातून इकत नेऊन राहिला तू. हा बेलपाती की घरीच तर आहे आपल्या, मस्त वावरात जाताना जेवढी लागते तेवढी बेलपाती घेऊन येता लेकाले.
शांताराम काका माझ्या दिमागातच नाही राहिलं ते का वावरातच झाड आहे बा बेलाचं, एवढं मोठं तर झाड आहे. हा जेवढे पाहिजे होते तेवढे बेलपाती घेऊन आलो असतो, पण आता गडबडी गडबडी येऊन गेलो आणि आता कसं आहे नागपंचमी आहे ते म्हटलं बा बेलपाती हे आणि ते सांगत होतं बुढ्यानं, मग ते सगळं न्यास लागते ना, म्हणून म्हटलं जाऊ दे आता कुठं हिंडत बसतो इचू काट्यानं वावराच्या धुऱ्या धुऱ्यानं, म्हणून म्हटलं चला पाच रुपयाचं घेऊन जा, तेवढंच तेवढीच बेलपाती लय होते. हा म्हणून मी म्हटलं चला घेऊन जा बा.
जाऊ दे सोड, चाल आता चाल, फुटाणे गिटाणे घेऊ लाग बरं मले. हा चाल, तिथं फुटाण्याच्या दुकानात गर्दी लय राहते, चाल लवकर जाऊ, फुटाणे मुटाणे घेऊन घेऊ आणि अजून थोडंसं सामान सुमान घ्यायचं आहे, नारळ फाळं ते घेऊन घेऊन चालले का नाही.
इथंच तर आहे का शांताराम काका, तुझ्या मागच पाय बरं. हा त्या मागच तर गाडी आहे नारळाची, घे ना कितीक नारळ पाहिजे तर
हे, अरे इथंच तर आहे ची बहीण नारळाचा ठेला, मले माय लक्षच नाही नारळाच्या ठेलावर, मी तयाच भानगडीत.
बोला कितीक नारळ देऊ भाऊ? हा कितीक नारळ देऊ?
किती रुपयाचा आहे का नारळ? हा किती किती रुपयाला लावलं नारळ?
जास्त महाग नाही आहे काका, पंचवीस रुपयाले एक नारळ आहे, पंचवीस रुपयाले.
बापा बापा, पंचवीस रुपयाले नारळ, लय महाग लावलं तर.
महाग काय हो भाऊ? हा आता तोच रेट चालू आहे ना आता, जिकडे तिकडे तोच भाव आहे आता, कुठे घुमान काही घुमान तरी ह्याच रेट आहे आता नारळाचा. हा पंचवीस रुपयाला काही महाग नाही आहे, नारळही मोठा आहे, चांगलं नारळ आहे आपलीच, सणान पाणी आहे नारळा.
वीस रुपयाला लाव का नारळ? दोन नारळ घ्यायचे होते ना, वीस रुपयाला लाव, वीस रुपयाले.
वीस रुपयाला नाही आहेत भाऊ, वीस रुपयाला नाही आहेत भाऊ, दोन नारळासाठी पाच पाच रुपये थोडी सोडणं पुरते. दोन मायासाठी बी घे का शांताराम काका, दोन नारळ माझ्यासाठी बी घे. बुढ्यानी दोन नारळ सांगितले, एक घरी फोडजो म्हणे एक वावरात नेऊन फोडजो म्हणे. हा म्हणतेले वीस वीस रुपयाला लाव म्हणा, चार नारळ घेतो म्हणा.
पाहून घे, दोन नारळ त्याचेही वाढले. हा लाव आता, लाव आता, वीस रुपयाला लाव आणि दे चार नारळ.
बरं बरं ठीक आहे, घ्या तुमच्या हिशोबाने घ्या, कोणते कोणते चार नारळ पाहिजे तर.
नारळ गिरळ तर मस्त दिसून राहिले का, मस्त मोठे मोठे नारळ आहे.
शांताराम काका, गर्दी तर बम दिसून राहिली का? हा, आपला नंबर लागन आजच्या दिवस का पूर्ण दिवस आपल्याला लाईनीतच लागा लागन? हा, पाहून घे बरं, दोन्ही साईडनं गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी आहे. लागते का नाही लागत आपला नंबर, का जा लागन आपल्याला तसंच बिना फुटाण्याचं?
लागन ना का लागन ना. हा आता काय एवढा काय पूर्ण दिवसच थोडी जाणार आहे आपल्याला आता. मग आता यायचं झालं का आपलाच नंबर आहे. हा ना आपल्या यायले काय असं काय एवढं किती घेणं आहे, बात तर फटाफट तर देते तो, काही जास्त टाईम नाही लागत.
बरं मी काय म्हणतो, भाव तर विचारून घे, पायलीचा किती घेते, अदलीचा किती घेते, हा शेरचा किती घेते, विचारून घे ना काय भाव चालू आहे फुटाण्याचा तर.
अं, काय रुपये अदली चालू आहे का भाऊ? हा काय रुपये अदली चालू आहे फुटाणे? एकशे वीस रुपये अदली चालू आहे भाऊ, एकशे वीस रुपये अदली आहे फुटाणे. आणि तुमचे जर फुटाणे असन अं, सोले असन तर वीस रुपये भाजाचे घेतो किलवा मागं. नाही नाही च- सोले गेले नाही आणले आम्ही, तुमच्याच पाचशे घेऊन जातो म्हणतो. एखादा अदली घ्यायचे होते, काही कमी गिमी नाही होत का भाऊ त्याच्यात? त्याच्यात काय कमी व्हायचं राहिला का भाऊ, पहिलेच तर एवढा भाव आहे, तिकडून आम्हाला सोले घ्यायला लागते, पहिलेच तर महाग आहे भाव ते. हा एकशे वीस रुपये अदली तर भाव चालूच आहे. बरं द्या मग द्या, एक अदली द्या बरं मला बांधून फटाफट.
अरे आम्हाला देणार रे बाबाजी, द्या ना बा लवकर जाऊ द्या ना, दहा रुपयाचे फुटाणे द्या ना, जाऊ द्या ना.
देतो ना बे, देतो ना, थांब ना जरासा धीर तर काय, बाकीचे तर होऊ दे कस्टमर.
याच्या पहिले आलो ना बाबाजी, मी पहिलेपासून रांगेत लागलो आहे तरी मला देऊन नाही राहिले. हा लय मोठे थोडी पाहिजे, दहा रुपयाचे द्या ना, जाऊ द्या मला.
बरं बरं थांब थांब, देतो देतो. त्या भाऊले देऊ दे पहिले एक अदली, थांब.
अरे आम्हाला द्या
अरे आम्हाला काय तुम्ही
आता आम्हाला द्या हो काकाजी, आम्हाला द्या,
ना बापूजी,
दुनिया का एवढे एवढे
पहिलेपासून आलो आहे आम्ही, एवढ्या वेळच्या
हा एक तर लय वेळच्या रांगेत आहे आम्ही.
रांगेत लागलो.
रांगेत लागलो आहे. अच्छा होई. हा काय होय का शांताराम काका, पाहून घे बरं फुटाण्यासाठी किती बोंबला बोंबली चालू आहे.
थांबून जा बा तुम्ही सगळे जण, एक काय न एक काय न कल्ला नका करा बा, एक काय न थोडी द्यायचा राहिलो सगळे. हा थांबून जा आता, देतो ना आता गती गती सगळे जणाले, थांबून जा बा, गर्दी नका करा फक्त. हा जेवढी हे कराल तर तेवढाच वेळ लागेल तुम्हाला सजून. बरं एक काम कर का भाऊ, पहिले देऊन दिले काले द्यायले. हा कायले फालतू कल्ला नको करू, देऊन दे द्यायले पहिले, उरकव द्यायचं, आम्ही थांबतो लेकाले लागन तर पाच दहा मिनिट. हा आणि झालं द्यायचं का आमची माई एक अदली आणि याच्यासाठी अर्धा अदली, हा एवढी बांधून ठेवून देतो, थांबतो लेकाले आम्ही तोपर्यंत.
<laughs> असं आहे मग शांताराम काका, ते पाहून घे बरं फुटाण्यासाठी किती गर्दी राहते. हा नागपंचमीच्या दिवशी, बाकी दिवशी लागन तर लोक नेतही नाही फुटाणे, कोणी कोणी तसेच चालले जाते बाजारातून. हा नागपंचमीच्या दिवशी न्यास लागते.
हं, नागपंचमीच्या दिवसचा मान आहे का तो झाबरू, या लागते नागपंचमीच्या दिवशी फुटाणे फाटाणे. तर कशा आहात मित्रांनो मैत्रिणींनो? हां झाली का तुमची नागपंचमीची तयारी? हां कोणाकोणाची नागपंचमीची तयारी झाली, फुटाणे मुटाणे आणले, काय भाव चालू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपलं नवीन चॅनल आहे मराठी धमाल कॉमेडी, तर चॅनलला नक्की सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे जसा आमचा व्हिडिओ येईल की तुरंत तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटू मग उद्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये आणि सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.